त्याने जे पंधरा किल्ले बांधले त्यांत सह्याद्रीच्या एका फाट्यावर वसलेल्या नऊशे त्रेपन्न मीटर उंचीच्या पन्हाळ्याचा समावेश होतो. पन्हाळा हा किल्ला कोल्हापूरच्या वायव्येला फक्त एकवीस किलोमीटर अंतरावर आहे. हा निसर्गसंपन्न आणि अभेद्य किल्ला कोकण व घाट माथ्याच्या दरम्यान नेमक्या जागी वसलेला असल्यामुळे प्रत्येक राजवटीत महत्वाचा होता. छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजे, छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराराणी आदी.
या ऑडिओ बुकचं काय कल्पना होती ही सांगण्याची विनंती मी विदुला टोकेकर मॅडमला करणार आहे. त्यापूर्वी फक्त आमच्या प्रकाशनाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्याची विनंती मी सीईओ विशाल सोनी सरांना करतो.
आताच आपण हे पुस्तक ऐकलं. या पुस्तकाचं वैशिष्ट्य असं आहे की हे कुणीही वाचलेलं नाही. हे जे नवीन टेक्स्ट टू स्पीच म्हणजे थेट मजकुरातून आवाज हे जे नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे त्या तंत्रज्ञानाने आपण हे पुस्तक वाचलेलं आहे. त्यामुळे लेखकांना, प्रकाशकांना अतिशय कमी वेळात, कमी खर्चात आणि या गुणवत्तेची पुस्तकं ऑडिओ बुक या स्वरूपात आपल्याला तयार करता येतात. वाचायला वेळ मिळत नाही, ज्येष्ठ नागरिकांना ते वाचणं सुद्धा कठीण असतं, मुलांना तर कानात धरूनच जास्त कम्फर्टेबल असतं. त्यामुळे या सगळ्यांना वाचनाकडे पुन्हा आणणं, पुस्तकांच्याकडे आणणं आणि चांगला आशय श्राव्य स्वरूपात का होईना त्यांच्यापर्यंत पोहोचवणं यासाठी आमचा हा प्रयत्न आहे. आणि काहीतरी नवीन करून पाहणं असं आम्ही नेहमी करतो ट्रान्सलेशन पॅनाशियामध्ये. आणि आमच्या कुठल्याही धडपडीला पुढे जा आणि आपण बरोबर करूया हे काहीतरी नवीन असं विशाल सोनी सर नेहमी करतात. या सगळ्या प्रकाराला म्हणजे मशीननी वाचलेलं चांगलं वाटेल का, कसं ऐकायला येईल, मग ते तुम्हाला जमेल का, खर्च किती येईल, असं काही फार त्याचं चर्चा विश्लेषण न करता प्रकाशक म्हणजे विशाल सोनी सर आणि स्वतः लेखक तापकीर सर यांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याला खरंच तोड नाही. त्या दोघांचे मी अतिशय ऋणी आहे. आणि अधिकाधिक लेखकांनी पुढे यावं आणि आपली पुस्तकं ऑडिओ स्वरूपात करून घ्यावीत असं माझं आवाहन आहे. आमचा स्टॉल आहे सी एकोणीस नंबरवर, तर तिथे जरूर भेट द्या. धन्यवाद.